इस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, क्योंकि मुल्क की सरहद है आपके आके हिंदुस्तान की आन बान शान. मोदी जी जनसभा को संबोधित करेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की. कृष्णा नदीच्या काठावर बसलेल्या सातारकरांना माझा नमस्कार.
जाम पीते जाओगे तो रात सुहानी बन जाएगी. अरे जाम पे जाम पीते हो रात सुहानी बन जाएगी. अतुल के जाम पीते जाओगे, तुम्हारी जिंदगी बदल जाएगी, जिंदगी बदल जाएगी.
रामभाऊ, तुम्हारी भी जिंदगी बदल गई. मोदी जी के सामने बात करने का मौका तुमको मिल गया. किती मोठं भाग्य रामभाऊचं आहे बघा. वर्षोनुवर्ष शेरो शायरी करत करत पहिल्यांदा केंद्रीय मंत्र्यांच्या समोर बोलायची संधी मिळाली आणि मला सगळ्यात मोठा आनंद झाला की माझ्या गावच्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जगातल्या सगळ्यात नेत्याच्या समोर माईक घेऊन दोन शब्द त्यांच्याविषयी बोलायची संधी मिळाली. खऱ्या अर्थानं मोठं भाग्य हे रामभाऊ आपलं आहे.
खरं तर अनेक सभा अनेक लोक गाजवतात, मात्र नरेंद्र मोदी यांची सभा गाजवली ते म्हणजे रेठरे बुद्रुक गावचे सुपुत्र रामभाऊ सातपुते यांनी. आणि रामभाऊ सातपुते यांना तुम्ही नेहमीच बघत असाल की एक अत्यंत चांगलं वक्तृत्व आहे. अ, नरेंद्र मोदींची सभा तुम्ही गाजवली, कसा अनुभव वाटला?
खूप आत्तापर्यंतच्या माझ्या हजारो कार्यक्रम केले, पण तो अनुभव माझ्यासाठी फार विस्मरणीय होता. माझ्यासाठी एक सुवर्ण संधी होती आणि ती संधीचं सोनं करण्याचा मी पूर्ण ताकदीनं प्रयत्न केला. अतिशय वेगळा अनुभव मला होता की माझ्या जीवनात पुन्हा तो कधी आला वाटत नाही, पण एवढ्या मोठ्या जागतिक लेवलच्या नेत्याचं सूत्रनिवेदन करताना आणि त्यासाठी एखादा शेअर मी तिथे सादर करताना मला खूप आनंद झाला.
रामभाऊ, तुम्ही शेर शेर नेहमी बोलता, कुठून शिकलात हे सगळं आणि कसं सुचतंय?
नाही, मी कॉलेज जीवनापासूनच सूत्रनिवेदन करण्याचं काम करत होतो. मला त्याची आवड होती. खरं तर मला कुरू या क्षेत्रात कुणी नाही, पण आम्ही सायाने बिना गीतमाल्याचे ते सूत्रसंचार करायचे. जगातले सर्वात मोठे ते अनाऊन्सर होते आणि त्यांचं बघून बघत मी शिकलो. आणि खऱ्या अर्थानं पहिलं मी आमच्या एकोणीसशे एक्क्याण्णव साली कॉलेजच्या गॅदरिंगचं अनाऊन्समेंट केलं आणि तिथून पुढं मग मी गेले बत्तीस वर्ष मी माईक हातातनं सोडलेलं नाही.
रामभाऊ, आज डॉक्टर अतुल भोसलेंनी तुमचं फार कौतुक केलं जाहीरपणे हजारो लोकांच्या समोर, कसा वाटलं एकंदरीत?
अतुल बाबा आमचे नेते आहेत, आम्हा सर्वांचे इथे खरं तर छत्रछाया आहेत. आदरणीय आप्पासाहेबांच्यापासून या भोसले कुटुंबियाने आमच्या सर्वसामान्य जनतेवरती मोठी पाठराखण केलेली आहे. आणि जे सगळे कार्यक्रम आत्ताचे मोठे, अगदी अमित शाह साहेब असतील, रामदेव बाबा असतील, हे सगळे मोठे कार्यक्रम अगदी केंद्रीय मंत्र्यापासून मोठ्या दिग्गजांच्यापर्यंत जे सगळे बाबांनी मला संधी दिली सूत्रसंचालन करण्याची, खरंच मी बाबांचे कधी उपकार विसरू शकत नाही. त्यांच्यामुळं खरं तर कालची सुद्धा मोदी साहेबांची सभा मला सूत्रनिवेदन करण्यात मिळाली. त्यांनी जे आत्ता जे कौतुक केलं ते खरंच माझ्यासाठी खूप आनंदाचे आणि खूप एक मान ताट करण्याची अशी माझ्यासाठी गोष्ट आहे. खूप आनंद झाला मला, बाबांनी मला खूप भरभरून दाद दिली, खूप आनंद झाला.
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा गाजवणारे राम सातपुते खरं तर आमच्यासाठी सुद्धा एक नवीन आयडॉल आहेत, एवढं मात्र नक्की. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.